आता आपण विदर्भातल्या भंडारा इथं जातोय. भंडारा इथं शस्त्र निर्माण कारखान्यामध्ये भयंकर स्फोट झालाय. या स्फोटामुळे आगीचे लोळ उठले आणि दूरपर्यंत आगीच्या लोळांमुळे उठलेल्या धुराचे लोंढे दिसत होते. या अपघातामध्ये आठ जण ठार झाल्याची माहिती आहे, तर जवळपास इतकेच जण जखमी झाले आहेत. नजीकच्या काळामध्ये मृतांचा आकडा वाढू शकतो अशी भीती सुद्धा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या स्फोटाची तात्काळ माहिती घेत या प्रकरणी तपास करण्याच्यासाठीचे आवश्यक ते आदेश दिले आहेत. भंडाऱ्यातली ही घटना आहे. भंडाऱ्यातल्या शस्त्र निर्माण कारखान्यामध्ये स्फोट झालाय. स्फोटाचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. जखमींना स्थानिक रुग्णालयामध्ये उपचाराच्यासाठी हलवण्यात आलंय. घटनास्थळी पोलीस आणि आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी तैनात आहेत. कंपनीमधून मृतांना म्हणजे मृतदेहांना आणि जखमींना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
आज सुमारे साडेदहा अकरा वाजता ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये जे स्फोट झाला त्याच्यापैकी सहा लोक सहा जखमी लोकांना लक्ष हॉस्पिटल इथं भरती करण्यात आले आहे. त्याच्यापैकी एक चंद्रप्रकाश गोस्वामी हे यांना मृत परिस्थितीत दवाखान्यात आणलं आणि बाकीचे जे पाच जखमी आहे त्याच्यापैकी नरेंद्र वंजारी यांना मल्टिपल फ्रॅक्चर्स आणि डोक्याला मार आहे. सुनील यादव याला पण हाताला फ्रॅक्चर आणि डोक्याला मार आहे.
दरम्यान या संदर्भातला आणखी तपशील येतोय, तोही आपण पाहणार आहोत. दारूगोळा तयार करणाऱ्या या कंपनीमध्ये भीषण स्फोट झालाय. या स्फोटाचं कारण आता अत्यंत तातडीनं युद्धपातळीवर शोधलं जात आहे.